शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, एकही शेतकरी लाभापासून वंचित राहणार नाही. ज्या शेतकऱ्यांनी कृषी यांत्रिकीकरणामध्ये अर्ज केला आहे Mahadbt द्वारे आणि जे शेतकरी पात्र आहेत त्यांच्यासाठी पंच्याहत्तर कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना राबवण्यासाठी रुपये पंच्याहत्तर कोटी निधी वितरित करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना राबवण्यास या ठिकाणी संदर्भ क्रमांक एकच्या शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. सदर योजनेअंतर्गत केंद्र शासनाच्या कृषी यांत्रिकीकरण उप अभियानातील घटक क्रमांक तीन वैयक्तिक लाभार्थी शेतकऱ्यांना कृषी अवजारे यंत्र खरेदीसाठी अनुदान देणे व घटक क्रमांक कृषी अवजारे यंत्रे बँकांना अनुदान देणे या घटकाची अंमलबजावणी केंद्र शासनाच्या कृषी यांत्रिकीकरण उप अभियानाच्या मार्गदर्शक सूचनानुसार करण्यात येते. राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेची अंमलबजावणी ही Mahadbt पोर्टलवर कृषी यांत्रिकीकरण उप अभियान योजनेअंतर्गत पात्र अर्जामधून सोडतीमध्ये यशस्वी ठरलेल्या व कामे पूर्ण केलेल्या लाभार्थ्यांना अनुदानाचे वाटप या ठिकाणी करण्यात येते. या योजनेसाठी सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्षात रुपये दोनशे पन्नास कोटी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये दीडशे कोटी खर्चाच्या कार्यक्रमास संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. तर संदर्भ क्रमांक तीन येथील रुपये सत्तावीस पॉईंट पंच्याहत्तर कोटी इतका निधी वितरित केला आहे. सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्षात सदर योजनेअंतर्गत प्रलंबित दायित्व व नवीन लॉटरी काढण्याच्या अनुषंगाने होणाऱ्या खर्चासाठी कृषी संचालक, कृषी आयुक्तालय पुणे यांना संदर्भ क्रमांक पाचच्या पत्रान्वये केलेल्या निधी मागणीनुसार आता रुपये पंच्याहत्तर कोटी इतका निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याबाबत शासन निर्णय पुढीलप्रमाणे घेत आहे. आता आपण शासन निर्णय पाहूया. शासन निर्णय सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्षात राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी रुपये पंच्याहत्तर कोटी इतका निधी आयुक्त कृषी यांना अर्थसंकल्पीय वितरित प्रणालीवर म्हणजे बी डी एस वितरित करण्यात येत असून सदर निधी सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस करता खालील लेखाशीर्ष अर्थसंकल्प केलेल्या तरतुदीनुसार खर्ची करून टाकावा असं सांगण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये पीक संवर्धन, कृषी अभियांत्रिकी, राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना कार्यक्रम आणि अर्थसहाय्य. सदर शासन निर्णयान्वये वितरित केलेला निधी दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत खर्च होईल याची दक्षता घेण्यात यावी. सदर योजनेअंतर्गत ट्रॅक्टर या बाबींसाठी अनुसूचित जाती जमाती महिला अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी किमतीच्या पन्नास टक्के किंवा रुपये एक पॉईंट पंचवीस लाख यापैकी कमी असेल ते आणि इतर शेतकऱ्यांसाठी किमतीच्या चाळीस टक्के किंवा रुपये एक लाख यापैकी कमी असेल ते याप्रमाणे अनुदान देण्यात यावे असं सांगण्यात आलं आहे. तर या ठिकाणी पुढे सांगण्यात आलं आहे की इतर बाबींसाठी योजनेची अंमलबजावणी करताना केंद्र पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण उपअभियानाच्या मार्गदर्शक सूचनाचे व संदर्भ आहे क्रमांक एक दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार अठराच्या शासन निर्णयातील अटी व शर्तीचे काटेकोरपणे पालन करावे. सदर शासन निर्णयान्वये उपलब्ध करून देण्यात येत असलेला निधी राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत निवडलेल्या लाभार्थ्यांना वितरित होईल याची दक्षता घेण्यात यावी. या योजनेअंतर्गत लाभार्थी निवडीबाबतची सोडत Mahadbt पोर्टलवरून विहित कार्यपद्धतीचा अवलंब करण्यात म्हणजे काढण्यात यावा. तसेच अनुदानाची रक्कम लाभार्थ्यांना Mahadbt प्रणालीद्वारे आधार संलग्न बँक खात्यावर सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे जमा करावी असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता या शासन निर्णयाद्वारे वितरित निधी कोषागारातून आहरित करण्याकरता पुढील अधिकाऱ्यांना नियंत्रण आणि आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. याच्यामध्ये आयुक्तालय स्तर, जिल्हा स्तर आहे. नियंत्रक अधिकारी आयुक्त कृषी आयुक्तालय पुणे आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राहतील. आहरण आणि संतीरण अधिकारी सहाय्यक संचालक आयुक्तालय महाराष्ट्र, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय लेखाधिकारी राहतील. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनेलला सबस्क्राईब करा.